और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिकेच्या माजी महापौर मालती करोतिया यांनी आगामी निवडणुकीच्या धर्तीवर टीम ओमी कलानीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी ओमी कलानी यांनी चार मजबूत समर्थकांची फौज तयार केली आहे. साई पक्षाकडून बाबू मंगतानी, बाळू आंबेडकर आणि अभिषेक पालवे यांचा पॅनल जाहीर केलाय. त्यानंतर TOK देखील हरकतमध्ये आली आहे. शिवाजी रगडे, गजानन शेळके आणि फिरोज खान यांच्या प्रयत्नाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कार्यरत असलेल्या मालती करोतिया यांनी टीम ओमी कलानीचे प्रमुख ओमी कलानी यांच्या हस्ते TOK मध्ये प्रवेश केलाय. यावेळी त्यांच्याबरोबर रॉकी करोतिया, मोहित हदुळे, दीपक जाधव, संदीप पारचा, मॉन्टी बोनेजा यांनीही पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे TOK पॅनल बारा मध्ये मजबूत झाली आहे. मालती करोतिया यांच्या इमलीपाडा परिसरात चांगली पकड आहे.
ये है कि हमको जो शहर के अंदर हम जो देख रहे हैं और जो चल रहा है, उस हिसाब से हम इस विषय में ओम टीम ओमी कलानी में शामिल हुए। हम लोग एक काम करने वाले लोग हैं, हम लोग को काम चाहिए और काम से हमको आगे उन्नति मिलेगी शहर का विकास करने के लिए। हमको शहर का विकास करने के लिए हमको टीम ओमी कॉलोनी में ज्वाइन करना पड़ा है। हमारा कोई भी शहर का विकास का काम रहेगा, हम तुरंत में ओमी कॉलोनी से मिलेंगे और अपने शहर का काम और काम जो भी गोर गरीब का रहेगा उसके लिए हम सहयोग करेंगे। हमारे से जितना मेहनत हो, और मैंने महापौर के टाइम में भी मैंने शहर का विकास किया था। आज शहर के रोडों पे चल के देखते हैं तो खड्डे इतने बड़े बड़े हुए पड़े हैं। अभी देखो, पहले कभी पानी का टैक्स नहीं आता था, अभी पानी का भी बिल आने लगा है। गोर गरीब कहाँ से भरेंगे? इतनी महंगाई जो कि मोदी सरकार ने जो दिया है, जो गोर गरीब है उनके खाने के वादे हो रहे हैं, बच्चे पालने भारे हो रहे और उनके लिए बच्चों की शादी ब्याह के लिए मतलब पैसे भी इकट्ठे नहीं हो पा रहे। जितना ओमी इसने मोदी सरकार ने महंगाई किया है, गोर गरीब का कमर तोड़ा है, वो ऐसा नहीं होना चाहिए। हमारा जो जो नगर सेवक आएंगे और सब समाज के लिए, गोर गरीब के लिए हमारी लड़ाई है और लड़ते रहेंगे और उनके लिए हक मिलाते रहेंगे। धन्यवाद।
आज शहराचे लाडके नेते आदरणीय पप्पू कलानी साहेब, आमचं युवा नेतृत्व TOK प्रमुख ओमी कलानीजी व शहरातील माजी महापौर पंचम कलानीजी यांच्या नेतृत्वाखाली आज उल्हासनगर शहरातील माजी महापौर श्रीमती मालती राधाचरण करोतिया व त्यांच्या दोन मुलं नरेंद्र करोतिया, सुनील करोतिया व इतर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज टीम ओमी कलानीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि शहराची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहता या शहर विकासासाठी समाजातील जो बहुजन समाज आहे, जो वाल्मिकी समाज आहे, या समाजाच्या न्याय व हक्कांसाठी, कामगारांच्या न्याय व हक्कांसाठी आपल्या समाजातील एक प्रतिनिधित्व ह्या उल्हासनगर महानगरपालिकेत जावं या दृष्टीने आज मालती करोतिया मॅडम व त्यांच्या सहकाऱ्यांनी इथे टीम ओमी कलानीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यामुळे पॅनल क्रमांक बारामध्ये सुद्धा पूर्णपणे टीम ओमी कलानीची ताकद वाढलेली आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यावेळेस पॅनल क्रमांक बारामध्ये पूर्णच्या पूर्ण पॅनल टीम ओमी कलानी आपल्या ताकदीवर काढेल, हा पूर्ण विश्वास आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा आमचं पूर्ण पॅनल येणार तर या पॅनल क्रमांक बाराचा तर विकास होणारच होणार, परंतु जेव्हा करोतिया परिवारामधून एक सदस्य एक समा जो महानगरपालिकेतच जाईल तर त्यांच्या कामगारांचे व समाजातील जे जे प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी ते कटिबद्ध राहतील आणि पूर्ण ताकदीने ते आवाज उठवतील.
ही ठेकेदार पद्धतीचा आपण उल्लेख केला, नेमकी ही कुठली ठेकेदार पद्धती?
कोण कोणता ठेकेदार आहे, कोणता नगरसेवक आहे?
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जे स चतुर्थ श्रेणी आहेत, सफाई कर्मचारी आहेत, ते सफाई कर्मचारी जे सफाई कर्मचारी म्हणून जॉईन करतात तेव्हा ते वारसा हक्कानुसार त्यांच्या परिवारातील एक सदस्य पुन्हा महानगरपालिकेमध्ये जे चतुर्थ श्रेणीमध्ये तो सहभागी होतो. परंतु प्रभाग समिती तीन ही ठेकेदारी पद्धती दिल्यामुळे तिथं आता पूर्णपणे ठेकेदार तिथे आलेले आहेत आणि ठेकेदार तिथं ठेकेदाराचे एक माणसं तिथे आल्यामुळे आता तिथले जे सफाई कर्मचारी आहे ते इतरत्र पाठवलेले आहेत. आता जेव्हा हे हळूहळू पूर्ण शहरामध्ये जर ठेकेदारी पद्धत आली तर मी सांगतो की आता जे चतुर्थ श्रेणीमध्ये सफाई कर्मचारी म्हणून लागलेले आहेत त्यांना तर त्यांच्या एका पिढीला तर ते वारसा हक्क मिळणार आहेत, परंतु जेव्हा ते पुन्हा एक शिपाई म्हणून.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.